नारद मुनी ज्यावेळेस वाल्या कोळ्याला भेटतात त्यावेळेस ते काय बोलतात की तू रामनामाचा जप कर तर उद्धार होईल तुझा. रामनामाचा जप कर तर उद्धार होईल. रामनाम ज्यावेळेस घ्यायचं असेल त्यावेळेस राम म्हणता येईना, एवढं पाप झालेलं आहे. म्हणजेच काय तर सात रांजण भरून त्यांनी हत्या केलेल्या होत्या लोकांच्या, आणि एवढं पाप झाल्यामुळं त्याच्या वाचेमधून राम हा शब्दच उमटेना. मग काय करायचं? तर नारद मुनींनाच त्यांनी विचारलं की गुरुदेव तुम्हीच मार्गदर्शन करा, काय करायचं मी? त्यावेळेस नारद मुनींनी काय सांगितलं, एक काम करा, राम म्हणायचं राहू दे, तू राम म्हणूच ना. भक्ती बघा, मी भक्तीबद्दल सांगतोय, भक्ती काय आहे नक्की हे आपल्याला याच्यातून समजून घ्यायचं आहे. राम तू म्हणूच नकोस, मग काय म्हणायचं? तर तू मरा म्हण, म रा रा म. मग ज्यावेळेस मरा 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 हा जो जप सुरुवात केली, एवढ्या वर्ष जप करत होते की वारूळ तयार झालं त्यांच्या अंगावर, आणि त्या वारुळामधून आवाज यायला लागला, राम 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 राम. कारण मरा मरा म्हणत असताना नंतर राम राम, जसं जसं त्यांचं पाप नष्ट होत गेलं, जसं जसं पुण्य वाढत गेलं, तसं तसं राम नामाचा उच्चार सुरू होत गेला. तुकाराम महाराज सांगतायत, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. असं कोणीच नाही तो नाम घेऊन वाया गेलाय. कोणाच कोणाच उदाहरण देता येईल तर हनुमंतांचं उदाहरण देता येईल आपल्याला.
कोळ्याची कीर्ती वाढली गहना, कोळ्याची कीर्ती वाढली गहना,
कोळियाची कीर्ती वाढवली गहन, केले रामायण रामाआदी. बघा भक्तीमध्ये ताकद किती आहे, नामामध्ये ताकद किती आहे. आपण नवविधा भक्तीमधला पहिलाच प्रकार बघतोय जो नाम आहे. नाम आहे, या नामामध्ये एवढी ताकद आहे की सात रांजण भरलेलं पाप असताना ते पाप संपुष्टात आलं, आणि पाप संपुष्टात येऊन एवढं पुण्य तयार झालं, एवढं पुण्य तयार झालं की रामाला सुद्धा त्याच्या वाचेप्रमाणे आपल्याला चालावं लागलं. म्हणजेच काय, रामाने जन्म नंतर घेतला, अगोदर रामायण लिहिलं गेलं आणि विष्णू अवतारच आहे राम. रामाने काय केलं, त्या पद्धतीने त्यांना चालावं लागलं. एवढी भक्ती, एवढी ताकद आहे ती आपल्या नामामध्ये आहे. म्हणून नाम हे घ्यावं.